नमस्कार, SANikalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. काल ना मी एका कार्यक्रमात गेले होते आणि खूप मोठा कार्यक्रम होता आणि आता काय झालं, यूट्यूबमुळे बरेच जण ओळखतात, त्यामुळे खूप जणं भेटायला आली आणि मग माझ्या भोवती बरेच जण असे गप्पा मारत थांबले होते. बऱ्याच जणांनी काय काय विषय सुचवले, त्याच्यावर नक्की प्रयत्न करेल, पण कालचा जो विषय होता तो प्रामुख्याने <laughs> जो होता तो मध्ये पण बऱ्याच जणांनी पर्सनल कॉमेंट्सवर की मॅडम ह्याच्यावर तुम्ही बोला ना, तर थोडंसं मला काय झालं माहिती आहे का की ह्या विषयावर बोलू का नको, थोडंसं संकोच होतं ना. पण आता काय झालंय, थोडंसं झालं, आता जीव वय आपण झालेलो आहोत आणि या विषयावर काहीतरी हायजीन आणि आपण मार्गदर्शक म्हणून बोलतो आहोत, म्हणून थोडंसं संकोच बाजूला ठेवून हा विषय बोलते आहे. तर कालच्या कार्यक्रमामध्ये अगदी म्हणजे सगळ्या वयोगटातल्या मुली, अगदी छोट्या मुलींपासून ते अगदी म्हाताऱ्या बायकांपर्यंत सगळे होते. तर विषय होता आपले अंडर गारमेंट्स, स्पेशली ब्राबद्दल सगळ्यांचं चाललं होतं. कारण काय झालं तिथे की नाही कार्यक्रमामध्ये खूप सगळ्यांनी छान छान साड्या नेट नेसल्या, त्या ब्लाऊज पण खूप छान छान घातलेले होते, पण त्याचे गळे खूप मोठे मोठे होते. काही जण खूप छान कॅरी करत होत्या, म्हणजे मला खरंच कौतुक वाटलं, खूप छान कॅरी करत होत्या. पण काही जणी मात्र अनिनी केली म्हणून बनीनी फॅशन केली आणि ती तिला शोभत नव्हती. कारण काय झालं, खूप मोठे मोठे गळे केले आणि त्याच्यामधनं इकडं पट्टे दिसतात, तिकडं पट्टे, खालनं वरनं काहीतरी कुठून तरी काहीतरी दिसतंय, इतकं ते ओंगळ दिसत होतं ना खरंच. म्हणजे आम्हाला काही ठ आम्ही बसलो होतो ग्रुप, त्या सगळ्यांनाच खूप जाणवत होतं की हिला सांगावं, हां म्हणजे अगदी असं. आणि खरं सांगू का, जर असं ओळखीचं असेल ना तर आपल्या मैत्रिणींमध्ये सरळ सांगा की हे असं असं दिसतंय. बाहेरच्या लोकांनी हसं करून घेण्या, म्हणजे बाहेर लोक चक्क हसतात ह्याच्यावर बरं का, तर हसं होण्यापेक्षा ना तुम्ही एकमेकीला सांगा मैत्रिणींमध्ये. म्हणजे मी सुद्धा हळूच मग तिला सांगितलं, जरा बाळा इकडे येतेस का, हळूच तुला सांगू का, असं करत मी एक दोघींना सांगितलं की थोडंसं तुम्ही ना जरा असा पदर असा घेता का, किंवा थोडंसं ब्लाऊज असं नीट करा वगैरे बरं का. तर अगदी ओळख नव्हती तरीसुद्धा मी जरा सजेस्ट केलं, कारण मलाच ते खूप बघताना खटकत होतं. तर असे आपण म्हणजे समाजामध्ये हे आजकाल वारंवार दिसत आहे की कुठल्या तरी हिरोईननी फॅशन केली म्हणून आपण करायची, असं काहीतरी चालू झालेलं आहे. आपल्याला शोभतंय का हे बघा आणि त्याप्रमाणे तुम्हाला कॅरी करता येतं का. काय होतं, बरेच जण ब्रा नीट घालत नाहीत. तुमचे जे ड्रेस असतात त्याप्रमाणे तुम्हाला ड्रेसच्या प्रमाणे तुम्ही ब्रा घातली पाहिजे, नाही तर काय होतं, अगदी ओंगळवाणं प्रदर्शन होतं. तुम्हाला जे सांगणारं कोणी नसेल तर मी अक्षरशः म्हणजे तरुण मुली तर बऱ्यापैकी आता काय माहिती आहे का ह्याच्यामध्ये आपल्या नेटवर जाऊन सर्च करतात, चांगल्या चांगल्या कंपनींच्या त्या बघतात अगदी. तर पण काही जण असतात की तिने केली म्हणून मी केली असं जर फॅशन असेल तर थोडंसं या बाबतीत काळजी घ्या आणि ब्रा योग्य साईजची, हां तरुण मुलींना सांगते सु तू त्यांनासुद्धा मी सांगण्याची गरज आहे की योग्य साईजची ब्रा निवडायची. योग्य साईज आणि योग्य म्हणजे तुम्हाला त्याचा कम्फर्टेबल वाटली पाहिजे, कारण तुम्ही आज बारा बारा तास चौदा चौदा तास बाहेर नोकरीला असता तेव्हा तुम्हाला दिवसभर तुम्हाला छान वाटेल, कम्फर्टेबल वाटेल अशी तुम्ही ब्रा निवडा. जर जे हेवी ब्रेस्ट असतील हेवी ब्रेस्ट असतील तर तुमचे इथले स्ट्रिप्स असतील तर त्या अगदी व्यवस्थित ब्रॉड घ्या, उगीच फॅशन म्हणून करू नका, कारण आत्ता जर तुमच्या ब्रेस्टचा शेप जर बिघडला तर तुम्हाला मग आणखीन उतारवयामध्ये अगदी ओंगळवाणं काहीतरी होईल. हे त्याच्यापेक्षा वेल सपोर्ट देणं, आपल्या स्तनांना वेल सपोर्ट देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि मुली वयात येत असतील त्यांनी सुद्धा अगदी लहानपणापासून तशा ब्रा त्यांना घालायची क म्हणजे त्यांच्या ह्याच्याप्रमाणे आजकाल खूप वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रा निघालेले आहे. तुम्ही दुकानात जा, असे नुसते अंडरगार्मेंट्सचेच दुकान आहे, अशा ठिकाणी जा, तिथे सेल्स गर्ल्स असतात. त्यामुळे पुरुषांसमोर आपल्याला अजूनही थोडी संकोच वाटतं की कसं मागायचं, कसं विचारायचं. तर अशा अशा ठिकाणी जा की जिथे सेल्स गर्ल्स आहे, ते तुम्हाला तज्ज्ञ असतात, ते तुम्हाला मार्गदर्शन करू शकतील हे की तुम्ही मेजरिंग टेप घ्या. प्रत्येक वेळेस काय होतं माहिती आहे का, आपल्या शरीरात बदल झालेला असतो, आपल्याला एवढा सूक्ष्म बदल कळत नाही, मग आपण आहे त्याच मापाचं घेत राहतो आणि मग कुठेतरी टाईट होतं, लूज होतं आणि योग्य सपोर्ट मिळत नाही. तर हा योग्य सपोर्ट मिळणं अत्यंत गरजेचं आहे, कारण तुम्ही आज बारा बारा चौदा तास जेव्हा बाहेर असता तेव्हा योग्य ब्रा वापरणं गरजेचं आहे. आता मधल्या वयाकडे येते, हां म्हणजे हे तरुण मुलींचं झालं, आता पन्नाशी ते साठीच्या दरम्यातलं येते, कारण पन्नाशीतल्या थोडंसं स्त्रियांना कसं होतं, म्हणजे मी काल जे बघितलं ते सांगते की धडना तरुण धडना आपण म्हातारं अशा मधल्या वयोगटातला असतो आणि थोडंसं अजूनही वाटतं की ही आपल्याला फॅशन आपण बरी दिसेल, आपण करूया, पण खरंच ती फॅशन करताना थोडंसं आत्मपरीक्षण करायचं, आपल्याला छान दिसतंय का, घरातल्या किंवा अगदी एखाद्या जिवलग मैत्रिणीला विचारायचं की हे मी छान कॅरी केलंय का, तरच ते तुम्ही घाला, तरच तशी फॅशन परत परत करा, नाही तर उगीच आपलं ना म्हणजे हसं होतं. तर तसं हसं न होण्यापेक्षा तुम्ही ती व्यवस्थित इव्हन ब्लाऊजचं सुद्धा फिटिंग छान पाहिजे, ब्लाऊजच्या फिटिंगच्या आतमध्ये जे तुम्ही ब्रा घालता त्याला आपण योग्य सपोर्ट पाहिजे. तुम्हाला जर मागे हात लावून ब्राचं हुक लावता येत नसेल, कारण ठराविक वयानंतर मागे हात जात नाही, तर तुम्ही फ्रंट ओपनिंग घ्या, पण तसे तुम्ही व्यवस्थित काळजीपूर्वक तुमचा कप साईज कुठला आहे, कसं असतं, आता थोडं पन्नाशी नंतर आपला हा भाग रुंद हो होतो आणि थोडंसं अशी ठेवण व्हायला चालू होते, तर आपल्या पाठीला पण सपोर्ट मिळेल असा आणि ह्या ब्रेस्टला पण अशा तोलून, कारण आपले इथले स्नायू तरुणपणी वेगळा असतो, कारण म्हातारपणी तो असा खालती हे असतो, म्हणजे स्नायू शिथिल होतात. त्यामुळे उलट पन्नाशी साठी नंतर तर तुम्हाला तुमच्या ब्रेस्टला अगदी सपोर्ट देणं गरजेचं आहे. अजून एक जसं हेवी ब्रेस्टबद्दल सांगितलं की तुम्ही योग्य ब्रा निवडा, तसंच ज्यांच्या ब्रेस्ट कमी आहे त्यांनी कुठेही न्यूनगंड बाळगायचा नाही आणि उगीचच त्या ह्याच्या पॅडिंगच्या ब्रा वापरू नका. हे मी आरोग्याच्या दृष्टीने सांगते बरं का. ह्या पॅडिंगच्या ब्रा तुम्ही वापरून वापरून बऱ्याच जणांना मी हे म्हणजे हां मेडिकल दृष्टीने सांगते आहे की बऱ्याच याच्यावर आलेलं आहे, संशोधन झालं की जे सतत पॅडिंगचे ब्रा वापरतात त्यांना ब्रेस्ट कॅन्सर होतो. तेव्हा हा पण मुद्दा लक्षात घ्या की उगीचच आपलं काहीतरी दिसतंय चांगलं दिसावं म्हणून उगीचच ओढून ताणून पॅडिंगच्या वगैरे ब्रा वापरू नका. आहे हे सौंदर्य छान आत्मविश्वासपूर्वक वावरा, म्हणजे तुम्हाला त्याच्या कुठल्याच गोष्टीचा न्यूनगंड येणार नाही. तुमच्या चेहऱ्यावर तुमचा आत्मविश्वास झळकू दे. आपल्या वेगवेगळ्या साड्या खूप छान भारीतल्या साड्या घेतो, त्याच्यावर भारी भारी ब्लाऊज शिवतो. आजकाल भा ब्लाऊजची शिलाई पण खूप झालेली आहे, मग त्याच्या आतमध्ये तेवढी छान ब्रा घालणं गरजेचं आहे. परत एकदा मी सांगते, तेवढी छान ब्रा घाला जेणेकरून तुम्ही तुमचं जे वय झालेलं आहे, थुलथुलीत शरीर जे झालेलं आहे ते थोडंसं छान दिसेल आणि तुमच्या वागण्या बोलण्यात सुद्धा आत्मविश्वास येईल. हे तुम्ही दिवसभर बाहेर घालू शकता. रात्री मात्र तुम्ही सैलसर कपडे घाला. रात्री अगदी तुमच्या म्हणजे शरीराला जे कम्फर्टेबल वाटेल असे सुती कपडे घाला. आता ब ब्राचा साईज झाला की तुम्ही माप घ्यायचं. जेव्हा तुम्ही सहा महिन्याने वर्षाने तुम्हाला साधारण ब्राची साधारण आठ ते वर आठ महिने ते वर्षभरामध्ये तुम्हाला चेंज करायला लागते, तर तेव्हासुद्धा तुम्ही व्यवस्थित तुमच्या मेजरिंग टेपनी माप घ्या आणि दुकानात व्यवस्थित सांगा, न लाजता. सेल्स गर्ल्स असतात त्यांना सांगा की माझा असा असा प्रॉब्लेम आहे, कप साईज नीट होते का नाही, तर मग इथून एवढं होतं, इकडचं फॅट वाढतं आणि मग ते पण अगदी ब्लाऊजमधनं छान दिसत नाही. आता कुठला रंग, तर रंगसुद्धा व्यवस्थित तुम्ही आतमध्ये ब्रा घालताना लाईट कलरला, व्हाईट आणि लाईट शेडच्या ब्रा घाला. उगीचच काहीतरी कॉन्ट्रास्ट घालून ना नाही छान दिसत की व्हाईट किंवा ऑफ व्हाईट साडी आहे, ब्लाऊज आहे आणि त्याच्यात अगदी काळा आणि मरून असे ब्रा घालणं नाही छान दिसत. तर आपणच आपलं छान व्यक्तिमत्व ठेवायचं हे लक्षात घ्यायचं. आता आरोग्याच्या दृष्टीने सांगते की कम्फर्टेबल आणि तुम्हाला जे कापड तुमच्या शरीराला, तुम्ही हे इतकं कापड आपल्या शरीराला म्हणजे अगदी म्हणजे ह्यानी बसतं ना की आपल्याला कम्फर्ट जास्त महत्त्वाचा आहे, तर तुम्ही कॉटन निवडा किंवा होजियारीचं कापड असतं की नाही ते निवडा. सिंथेटिक कापड ब्रा घेऊ नका हां, कारण अगदी स्किनला टच होत असतं आणि मग त्याची ॲलर्जी होऊ शकते किंवा घाम आला तर नको नको होतं. आणि कॉटन आणि होजियारी हे कापड छान असतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही इलॅस्टिकसुद्धा, जे खालचं इलॅस्टिक असतं ते बाहेरनं लावलेलं इलॅस्टिक घ्या. अगदी व्यवस्थित तुम्ही दुकानात उघडून बघा आणि बाहेरनं इलॅस्टिक आहे का, तर काय होतं <clears throat> काय होतं की आतनं जेव्हा हे असतं इलॅस्टिक लावलेलं असतं तर घामाने त्या इलॅस्टिकवर घर्षण होतं आणि मग आपल्याला तिथे घाम येतो, काळे तिथला खालचा भाग जो असतो तो काळा होतो, बारीक पुरळ येतं, रॅश येतं, घामाने असं तिथे इचिंग व्हायला होतं. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी तुम्ही ब्राचा पॅटर्नसुद्धा व्यवस्थित निवडा. खूप खोल नाही, खूप म्हणजे अगदी वर चढणारी पण नाही, योग्य त्याचं तुम्ही इथे जे स्ट्रिप्स असतात ते ते व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यायचे हां, तरच तुम्हाला ते तुमचं व्यक्तिमत्व हे अतिशय डौलदार व्यक्तिमत्व दिसलं पाहिजे. अगदी शेवटपर्यंत असं ग्रेसफुल राहा आणि योग्य ब्राची निवड करा. आणि जिथून तिथून काही दिसतं आहे का तर आपल्याच ओळखीमध्ये एकमेकींना सांगा की अरे हे नाही छान दिसत आहे अगदी. आणि जीवाभावाच्या मैत्रिणींनी सांगितलं तर काही त्याच्यात वाईट वाटायला नको, तिने आपल्या चांगल्यासाठी सांगितलेलं असेल असं हे करा. आणि कापडाचंही मी सांगितलं सिंथेटिक नको. आता धुण्याच्या बाबतीत काळजी सांगते की अगदी आपले आतले कपडे हे अत्यंत काळजीपूर्वक धुतले पाहिजे. इतर कपड्यांबरोबर तुम्ही वॉशिंग मशीनला टाकू नका, आपल्याच हाताने व्यवस्थित धुवा, त्यातला व्यवस्थित साबण सगळा निघाला पाहिजे असं खळबळा आणि तुम्ही ते उन्हात वाय वाळत टाकायचे, कुठेतरी आपण आजबाजूला वगैरे असं टाकू नका, जेणेकरून सूर्यप्रकाशाने त्यातले जंतू जे आहे ते नष्ट पावतात. हे झाले ब्राबद्दल. आता तुम्हाला जर <laughs> बऱ्याच जणांनी सांगितलं की इनर्सबद्दल पण सांगा, तर व्हिडिओ मोठा होईल आहे, तेव्हा इनर्सची माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये देईन. नक्की तुम्ही तुम्हाला काय वाटतं आणि हे बरोबर वाटतंय का हे आणि तुम्ही काय करता हे सगळं मला सांगा बरं का. आणि हां, आणि आजकाल काय झालंय, ऑनलाईन मागवायचं खूप फॅड निघालं आहे कुठली तरी, मग आपल्याला त्यातली क्वालिटी कळत नाही, त्याचं क्वालिटी कळत नाही, त्याच्या स्ट्रिप्स कळत नाही, योग्य साईज नाही, मग एकदा मागवलं आहे कुठे ते परत करा म्हणून तसंच आपण <laughs> वापरायला चालू करतो. तर हे शक्यतो टाळा. वर्षातनं एकदाच आपण खरेदी करायचे, व्यवस्थित दुकानात जा, व्यवस्थित माप घ्या, व्यवस्थित कापड बघून घ्या, तर बघा तुम्हाला खूप फरक वाटेल. तुमचे हे जे खांदे दुखतायत, पाठ दुखतायत, तर हे अनकम्फर्टेबल ब्रामुळे सुद्धा दुखू शकतात. तेव्हा नक्की नक्की या सगळ्या गोष्टीचा विचार करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.